वारजे परिसरात रेणुका नगर लाईन क्रमांक तीन येथे शाळकरी मुलं मुलींकडून अश्लील चाळ्यांचे प्रकार समोर आलेत. स्थानिकांनी पोलिसांना याबाबत अनेकदा तक्रारही केली आहे, तरी ठोस कारवाई झाली नाहीये. याच ठिकाणी सकाळी व संध्याकाळी मद्यपान करणाऱ्यांची गर्दी वाढल्यानं महिला व नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
नमस्कार, जय Maharashtra. मी निलेश माझिरे, जय Maharashtra, माथाडी कामगार सेना पुणे जिल्हा प्रमुख, शिवसेना. मी माझ्या पेजवरनं काल एक व्हिडिओ व्हायरल केली होती की रेणुका नगर लेन नंबर तीनमध्ये जो हा घाणेरडा प्रकार चालला आहे हा थांबला पाहिजे. इथं आपण दिवसा ढवळ्या बघतो की इथं जास्त प्रमाणात मुलं मुली खूप जास्त प्रमाणात व्यसन करत असतात, काहीतरी अंमली पदार्थ सेवन करून ह्यांचा इथं नंगा डान्स चाललेला असतो. इथं स्थानिक नागरिक लोक आहेत आणि चांगल्या घरचे लोक आहेत की त्यांना ह्या सगळ्या गोष्टी बघावं लागतात. आम्ही दोनदा तीनदा वॉर्निंग दिली, एकशे बाराला कॉल केला, पोलिसांच्या संपर्कात राहून आम्ही जेवढं कॉपरेट करता येईल तेवढं पोलिसांना कॉपरेट करतो, पण ही नालायक लोक सुधारायला तयार नाही. जर ही चांगल्या भाषेमध्ये सुधारत नसेल तर आमच्याकडे दुसरा पर्याय आहे. इथून पुढे जर आम्हाला अशी लोकं दिसली तर आम्ही त्यांना मारल्याशिवाय राहणार नाही आहे. पोलिसांना जी काही कारवाई करायची ते आमच्यावर करू शकता, कारण आम्ही या सगळ्या गोष्टीला वैतागलो आहे. आता तुम्हालाही सांगितली, एकशे बारालाही सांगितलं आहे, पोलीस स्टेशनलाही फोन केलेला आहे आणि ह्या गोष्टीला लगाम लागत नसेल तर कायदा आम्हाला हातात घ्यावा लागणार, एवढंच सांगतो. जय Maharashtra.